जळगाव महापालिकेच्या पंच्याहत्तर जागांसाठी किरकोळ अपवाद वगळता चारशे एकोणसत्तर मतदान केंद्रांवर सकाळपासून शांततेत मतदान सुरू आहे. साडे अकरा वाजेपर्यंत सुमारे एकवीस ते बावीस टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. पालिका आयुक्त तसंच मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रकांत डांगे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकास भदाणे यांनी.
घेऊन महापालिका आयुक्त यांनी आणि प्रशासनाने आणि काही सामाजिक संघटनांनी मतदार जागृती अभियान या ठिकाणी राबवलं होतं आणि त्याच्यामुळे मतदानाला कसा प्रतिसाद मिळतोय हे आपण जाणून घेतोय डांगे साहेबांकडून. सर, मला एक सांगा की जे सामाजिक संघटना आणि प्रशासन यांनी जो मतदान जागृती अभियान केलं त्याचा नेमका कसा प्रतिसाद आपण सकाळपासून पाहणी करतात?
हा, मागील महापर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावर्षी मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी म महापालिका प्रशासन आणि विविध सामाजिक सेवा संघटना यांच्या मार्फतीने गेल्या महिनाभरापासून मतदार जागृती अभियान आम्ही राबवलेलं आहे. त्या मतदानात त्या अभियानाचा प्रतिसाद म्हणून यावर्षी मतदारांमध्ये उत्साह आढळून येतोय. मतदारांचा प्रतिसाद चांगला दिसत आहे. सुरुवातीचे दोन तास मतदानाचा वेग कमी होता, मात्र गेल्या तासाभरापासून मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला आहे आणि मतदानाचा वेग वाढलेला या ठिकाणी दिसून येतोय.
सर, प्रशासनाचा हा प्रयत्न आहे मतदानाचा टक्का वाढवायचा, साधारणतः सायंकाळपर्यंत किती टक्के मतदान होईल असं अपेक्षा आहे? यावेळेस काही आकडे वाढतील का?
यावर्षी मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढेल याबद्दल खात्री खात्री बाळगण्याचं कारण आहे. नक्कीच वाढेल. अंदा अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काही संवेदनशील जे केंद्र आहेत त्या ठिकाणी काही प्रकार घडू नये म्हणून आपण काही खबरदारी घेतली का?
शहरात एकूण चारशे एकोणसत्तर मतदान केंद्रांपैकी एकशे शेहेचाळीस मतदान केंद्रे ही संवेदनशील मतदान केंद्रे आहेत. या सर्व मतदान केंद्रांवर खबरदारीचा उपाय म्हणून अधिक प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच प्रमाणात एक अतिरिक्त मतदान अधिकारी आम्ही नियुक्त केला आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची गडबडी किंवा कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही याबाबत पुरेपूर काळजी घेण्यात आलेली आहे.
गेल्या वेळेसपेक्षा मतदानाचा टक्का सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढेल आणि त्यासोबतच शांततेत ही मतदान प्रक्रिया सुरळीत होते असा दावा आयुक्तांनी केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह विकास बदाने, झी मीडिया, जळगाव.